राजीव गांधी पंचायतराजच्या संयोजकपदी अविनाश उमरकर यांची नियुक्ती. तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी पंचायत समिती सदस्य अविनाश उमरकर यांची राष्ट्रीय स्तरावरील कार्य करणाऱ्या राजीव गांधी पंचायत राज संघटनेच्या राष्ट्रीय संयोजकपदी नियुक्ती करण्यात आली. गत कार्यकाळातील अविनाश उमरकर यांचे राज्य व राष्ट्रीय स्तरावरील कार्य पाहता राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे चेअरमन माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी 10 जानेवारी रोजी एका नियुक्तीपत्रकाद्वारे ही नियुक्ती केली आहे. काँग्रेस संघटनेमध्ये राष्ट्रीय स्तरावर काम करण्याचा बहुमान जळगाव जामोद मतदारसंघामध्ये प्रथमतःच अविनाश उमरकर यांच्या रूपाने मिळाला आहे. पंचायत राज यंत्रणा अधिक बळकट करण्यासाठी राजीव गांधी यांनी पंचायत प्रणालीवर जास्तीत जास्त भर दिला होता. पंचायत राज संघटनांच्या माध्यमातून तालुका स्तरापासून तर राष्ट्रीय स्तरापर्यंत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन व प्रशिक्षण दिले जाते. आपणास हे एक फार मोठे पद पक्षाने दिले असून त्याचा पूर्णपणे सन्मान केला जाईल आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पंचायत राज संघटन अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी प्रतिक्रिया अविनाश उमरकर यांनी यावेळी बोलताना दिली आहे.